नमस्कार. रब्बी अनुदानाचे पैसे हे काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाले, पण अजूनही बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती ते जमा झालेले नाही आहेत. ह्यामागे आहेत काही चुका ज्या तुम्ही आज घर बसल्या दुरुस्त करू शकता. या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण कारणे पाहिली, आज घर बसल्या दुरुस्ती कशी करायची ते पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि दुरुस्तीनंतर तुमचे पैसे कधीपर्यंत मिळतील व 100% आज तुमची समस्या सोडवली जाणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. तर पहिली गोष्ट, तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर अपडेट करून घ्यायचा आहे. कसा करायचा चला सांगते. pmkisan.government.in website आहे, गुगलवरती जा, वेबसाईट टाका, तिथे तुम्हाला फार्मर कॉर्नर दिसेल. त्या कॉर्नरमध्ये तुम्ही जेव्हा खाली जाल तेव्हा तुम्हाला अपडेट मोबाईल नंबर असा ऑप्शन दिसेल. तुम्हाला तिथे दिसत आहे, मी त्यावरती बाण करून दाखवलेलं आहे. तर त्या अपडेट मोबाईल नंबरवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर त्यानंतर काय करायचं, तर आधार किंवा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. आधार टाका किंवा रजिस्ट्रेशन नंबर टाका आणि त्यानंतर खाली दिलेला कॅप्चा कोड भरून घ्या. खाली सर्च असं दिसत आहे तुम्हाला, त्या सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर क्लिक कराल तेव्हा तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती OTP मिळेल. तो OTP तुम्हाला तिथे टाकायचा आहे व खाली दिलेल्या सबमिट बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते जेव्हा क्लिक कराल तेव्हा तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर हा अपडेट झालेला दिसेल, मोबाईल नंबर अपडेट होईल. तर ही पहिली गोष्ट तुम्हाला करून घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, तर KYC आता तुम्ही केली आहे का नाही केली कमेंटमध्ये सांगा. जर नसेल केली तर घर बसल्या तुमच्या मोबाईलवरती KYC करा. कशी करायची, तर आता तुम्हाला जे फार्मर कॉर्नर दाखवलं होतं मी, त्याच कॉर्नरमध्ये eKYCचं ऑप्शन देखील दिसत आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे, सर्चवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती OTP येईल. OTP टाकल्यानंतर सबमिट बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि जर हा OTP verify झाला तर तुमची eKYCची प्रक्रिया पूर्ण झाली आहे असं तुम्ही समजा. आणि जर तुम्ही eKYC आधीच केली असेल तर eKYC already done असा मेसेज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दिसेल. जर केली असेल तर असा दिसेल आणि नाही केली तर व्हेरीफाय झाल्यानंतर तुमची eKYCची प्रक्रिया ही पूर्ण झालेली आहे घर बसल्या. ठीक आहे. आता तुम्हाला तुमच्या पैशांची स्थिती कशी तपासायची, स्टेटस कसं चेक करायचं, पैसे आलेत नाही आलेत, कधी येणार, तर ते कसं करायचं ते ऐका. फार्मर कॉर्नरमध्येच नो your status असं तुम्हाला दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. खाली तुम्हाला दिसत आहे कोपऱ्यामध्ये. तर त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, कोड भरायचा आहे आणि गेट OTP वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचे सर्व पेमेंट्स हे दिसणार आहेत, पैसे कधी येणार तेही तुम्हाला दिसणार आहे. तर ही प्रोसेस स्टेप बाय स्टेप करा, तुम्हाला नक्की कळून जाईल तुमच्या पैशाबाबतची सध्याची स्थिती काय चालू आहे ते.
तर ह्या व्हिडिओमध्ये महत्त्वाची गोष्ट पाहिली ती म्हणजे KYCची. जर तुम्ही केली असेल तर ठीक, जर नसेल केली तर आजच्या आज तुम्ही मोबाईलवरती घर बसल्या तुमची KYC करून घ्या, जी महत्त्वाची आहे, जी तुम्ही रब्बीच्या पैशासाठी अतिमहत्त्वाची आहे, जी तुम्हाला करायलाच पाहिजे, ती KYC step by step करून घ्या आणि मोबाईल नंबर देखील अपडेट करून घ्या. आता नावातली दुरुस्ती, काही वेळा काय होतं की मोबाईलवरती वेबसाईट व्यवस्थित चालत नाही, तर अशा वेळेला तुम्हाला CSC सेंटरमध्ये जाऊनच तुमच्या नावातली दुरुस्ती करावी लागते. मोबाईलवरती करायला गेलात खूप टाईम जाईल आणि सध्या तेवढा टाईम नाही आहे, सध्या पैसे यायला लागलेत रब्बीचे आणि अशामध्ये टाईम वेस्ट करणं ही चांगली गोष्ट नाही आहे. त्यासाठी तुम्ही CSC सेंटरवरती जा आणि तिथे जाऊन तुमच्या नावातली दुरुस्ती करा. जर तुमच्या नावामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर तिथे जाऊन तुम्ही त्याची दुरुस्ती करू शकता, मोबाईलवरती नका करू. ह्या दोन गोष्टी ज्या सांगितल्या त्या मोबाईलवरती करा, ज्या गरजेच्याच आहेत. आणि तुमच्या पैशाचे स्टेटस कसं चेक करायचं तर तेही सांगितलं आहे, तेही स्टेप बाय स्टेप बघा आणि तुम्हाला तुमचे स्टेटस हे दिसून येईल. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. योजना घरपोचला सबस्क्राईब करा खऱ्या आणि माहितीशीर बातमीसाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि अनेक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर देखील करा. Thank you.